दंडवत. अर्जुनानं पहिला प्रश्न विचारला की स्थितप्रज्ञ माणूस कसा असतो? तर त्यामध्ये काल श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की प्रजाहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्येवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञश्च दुच्यते. ज्यानं प्रजाहाती म्हणजे सोडून देणे, यदा सर्व कामनाचा त्याग केला. प्रजाहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान, मनातील सर्व कामनाचा ज्यानं त्याग केला आणि जो आत्मन्यवात्मना तुष्ट, परमेश्वराच्या चिंतनामध्ये जो सदोदित रमून राहतो, आत्मन्यवात्मना तुष्ट, त्याला स्थितप्रज्ञ असे म्हणतात. दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली श्रीकृष्ण महाराजांना, ते म्हणले अर्जुना, दुःखे सोनो दिग्न म्हणा सुखे वितस्पृहा वितराग भयक्रोधा स्थितधीर मुनिरुच्यते. राग माणसाच्या जीवनामध्ये सुख आणि दुःख येतच असतात. सुख तो है छाव ढलती आती है जाती है, मगर दुःख तो अपना साथी है. दुःख मात्र आपल्या साथीप्रमाणे नेहमी बरोबर राहतं आहे. कारण आपण ह्या संसारामध्ये आलो की आपण संत आणि असंत कर्मे करत असतो आणि संत कर्म 1% आणि असंत कर्म 99% करतो. त्यामुळं आपल्याला असंत फळे म्हणजे दुःख जास्त आपल्या पदरी येतात. त्यामुळं आपण ते दुःख आल्यानंतर आपण म्हणतो की हे देवानंच मला आणले, देव काय करत नाही, तुम्हीच सर्व केलेलं आहे, त्यामुळे ते दुःख तुमच्या पदरी आलेले, आपणच केलेले. अरे पूर्वसंचित केले तयासारखे भोग भोगणे प्राप्त झाले. अरे मग त्या माणसानं पूर्वसंचित तसं केलेलं आहे, त्यामुळं त्याला तसे भोगणे प्राप्त होत असतात. म्हणून आपण आपल्यावर आलेल्या ज्या संकटाचं कोणावरही आपण भार ठेवू नये, ते आपणच केलेले आहे, आपणच अगोदर जोडलेले आहे, त्यामुळे ते येत असतात. तर दुःख जास्त येतात आणि त्यामुळं तर कवी म्हणतो की तो सुख तो है छाव ढलती या ती म्हणजे सावलीसारखे सुख, परंतु दुःख मात्र आपलं सदोदित नेहमी सोबत राहिलेलं आहे, सोबत राहणार आहे. सुख तो छाव होती आती है जाती है, मात्र दुःख तो अपना साथी है, दुःख तो अपना साथी. तो नेहमी त्याला सोडत नाही, कारण 99% कर्म तुम्ही वाईट केलेले आहेत, त्याचे फळ तुम्हाला भोगावंच लागणार आहेत. तर असं जो माणूस दुःखेसो न दिग्न म्हणा, दुःखामध्ये उद्विग्न होत नाही आणि सुखामध्ये हुरळून जात नाही. दुःखेसो विघ्न म्हणा सुखेसो म्हणा वितराग भय क्रोधा. वित म्हणजे ज्यांना सोडलेलं आहे, राग म्हणजे आसक्ती, राग भय, भय सोडून दिले आणि क्रोध बी सोडले. वितराग भय क्रोधा स्थितधीर मुनी इच्छते. त्याला काय म्हणावं, स्थितप्रज्ञ म्हणावं, मुनी म्हणावं. तर मुनी कसा पाहिजे? आमच्या संत ज्ञानेश्वराची छोटी बहीण मुक्ताबाई म्हणतात की योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, जग रागे झाले वन्नी संती सुखे व्हावे पाणी, तुम्ही तरुणी स्वतारा आणि ताटी उघडा ज्ञानेश्वर. असं त्यांचं त्या मुक्ताबाईचं म्हणणं आहे. तर त्या श्रीकृष्ण महाराजाचं बी तेच म्हणणं आहे की वितराग भय क्रोधा स्थित धीर मुनिर्चेते. तर मुक्ताबाई बी म्हणतात की त्यानं का राग जिंकलेला आहे, क्रोध जिंकलेला आहे. तर श्रीकृष्ण महाराज बी म्हणतात की तो वितराग भय क्रोधा, त्यानं राग भय क्रोध सोडून दिलेला आहे. माय भाऊ, तुम्ही बी हळूहळू वित राग भय क्रोध, राग म्हणजे आसक्ती सोडा, भय सोडा, क्रोध सोडा आणि हळूहळू त्या स्थितप्रज्ञ माणसाकडं स्थितप्रज्ञ माणूस होण्याचा प्रयत्न करा, अशी मी विनंती करतो आणि थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत.